आर आरोंद्यामध्ये पाण्यामध्ये उडी मारलेली, आपल्याला पोहायला येतो म्हणून, आणि तिथे तो बुडलेला आणि दगडाच्या खाचेत हात घालून राहिला आणि आम्हाला सांगतो बाप को मत शिका.
क्या बात है, तो बाप बाप ही होता है वो. चलो द्या. म्हणजे चोरून चोरून बघणार. इकडे या, इकडे या, पुढे या. हा, काय बोलायचं विचारायचंय? अहो अहो ऐकलात का, एवढंच विचारायचंय. ज्यांच्या मिसेसचा आवाज असेल त्यांनाच हात वर करायचं आहे. बघूया किती जण आपल्या बायकोचा आवाज डोळे झाकून पण ओळखतात. डोळे अजिबात इकडे येतात का मध्ये भूषण तिकडे लक्ष ठेवा. ओके, अहो ऐकलात का? डायलॉग सगळ्यांना कळाला? डायलॉग काय आहे?
अहो ऐकलात का?
ओके, डायलॉग काय आहे?
अहो ऐकलात.
ओके, स्टार्ट होतोय गेम. बघूया कोण कोण आपल्या मिसेसचा आवाज ओळखतोय.
अहो ऐकलात का? अहो ऐकलात का? अहो ऐकलात का?
दादांसाठी एक वोटिंग पडले.
अहो ऐकलात का?
नक्की सगळे
अहो ऐकलात का?
खाली मुंडी पाताळ धुंडी.
अहो ऐकलात का?
खतम. Bye bye, tata, good bye, गया.
आता काय गरज आहे? रेडिओ फक्त एकदाच चालतो यांच्या घरामध्ये.
अहो ऐकलात का? अहो ऐकलात का? अहो ऐकलात का?
अहो ऐकलात का? अहो ऐकलात का? अहो.
अहो अहो ना, फक्त रेडिओ ऐकायची सवय, बरोबर आहे. पुरुषांचं असं असतं, एकच हाक ऐकायची, दुसऱ्या ऐकायला कापूस टाकायचा कानात. ओके, सगळ्यांनी आवाज ओळखलेला आहे. सो सगळे या खाली बघूया. बहीणच बोलते. नाही नाही, ओमकारची बहीण बोलली, आम्हाला बहिणीचा शब्द महत्वाचा आहे, कारण आता सध्या लाडकी बहीण तेजीत आहे. पकडा हातात हात, हातात हात, असं लॉक करायचे दात. हा फोडा, बस बस, पुरे पुरे पुरे. हे प्रॅक्टिकल होतं, थांब थांब. आणि नाचरे मोरा गाण्यावर मुलं डान्स करणार आहे.
घरी आले पाहुणे,
त्यांच्यासाठी
त्यांच्यासाठी
बायकोनं केला
बायकोने केला स्पेशल चहा, त्यात टाकला,
स्पेशल चहा, त्यात टाकला, किसून किसून आला.
किसून किसून आला.
नाव काय?
अजिंक्य. नम्रता.
नम्रताचं नाव घेताना
नम्रताचं नाव घेताना
हात असा करा, हा झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला.
ओके, दादांसाठी टू थ्री स्टार्ट. होय मामा, माहिती आहे अंकित? ओके, सर्वात आहे अंकित, सगळ्यात विशाल गोष्ट सांग. मोर्चाले तर तिकडनं काढलं बाहेर. हे प्रत्येकाच्या मनात विचार असतात. नाही, उत्तर उत्तर चुकीचं आहे. सगळ्यात विशाल गोष्ट ताई तुम्हाला माहिती आहे का? सगळ्यात विशाल गोष्ट
अंतरिक्ष.
अंतरिक्ष, सगळ्यात विशाल गोष्ट सांगा. हा थांबा, येते उत्तर, उत्तर येते, उत्तर येते आपल्याला. सगळ्यात विशाल गोष्ट नाश्ता लावलेला आहे हे सांगायचं होतं. आकाश, नाश्ता सुरू झालाय. पैसा सगळ्यात विशाल गोष्ट, उत्तर असं आहे. ओके का? फाय, हात वर, हात वर करा जरा. Five four three two one zero.
नाही नाही, साडी आहे.
अरे तेच, पण तिच्याशी रिलेटेडच असणार ना. मेकअप आर्टिस्ट आहे का?
नाही, दुकान आहे त्याच्यासाठी साडी.
ओके हा, आणि तू तर फेमसच आहे रे, चॉकलेट बॉय सावंतवाडीचा. सो डीएसएलआर निकॉनचा आहे. कितीला घेतला? हा? तसं नाही, अडीच हा अडीच लाख. ओके ओके, एक्साइटमेंट असते साखरपुडा फोडताना, पहिला पुडा कोणाचा फुटतोय, सो ती एक्साइटमेंट दाखवण्यासाठी. चलो ओके, ओंकार दोघांसाठी काउंटडाऊन घेतोय, बघूया पहिला पुडा. आणि फाय, जरा स्टेजवरती चेअरअप करा. Five एका चिरप करूची ते का गरज आहे बिचारे का. Four three two one zero. तुला एक प्रश्न आहे सगळ्यांकडनं की तू क्रिकेट खेळतो ना? तू छोट्या मुलांसोबत कुठचे खेळ खेळतो?
कुठचे नाही, यांच्यासोबत खेळतो. हे सगळे छोटेच आहेत, गौतम, मधुर आणि विशाल माझा वर्गमित्र.
ओके ओके, बस बस. माईक पकडा, माईक हातात पकडा. आपण एक शपथ घेऊया. आता साखरपुडा झालाय, अर्थात साता जन्मासाठी आजपासूनच तुम्ही बंधनात अडकताय आणि एक शपथ आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक शपथ ऐकायची आहे. पहिल्यांदा आपण घेऊया नवरी मुलीची शपथ, जी मी प्रत्येक लग्नामध्ये देत असतो. आता लग्नात काही सीझन चालू होतो, त्यामुळे लग्नात आम्ही खरं असं सांगू शकतो नाही, त्यामुळे ओमकारान भागवून घेतलं ना एंगेजमेंटमध्ये. सो माझ्या मागणं बोलायचं आहे, मी अशी शपथ घेते की,
अशी शपथ घेते की
जरा साऊंड वाढवा दुसऱ्या माईकचा, तुझ्या माईकचा भूषण जवळ पकडायचा माईक. मी अशी शपथ घेते की
मी अशी शपथ घेते की
माझे सासरे सासू सासरे
माझे सासू सासरे हे माझ्या आयुष्यात नव्याने येणारे
हे माझ्या आयुष्यात नव्याने येणारे दुसरे आई वडील आहेत.
उद्यापासून
त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीवर बरोबर
त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीवर
त्यांच्या इतकाच माझा हक्क असला तरी
त्यांच्या इतकाच माझा हक्क असला तरी
मोबाईल या प्रॉपर्टीवर मी माझा कधी हक्क दाखवणार नाही.
मोबाईल या प्रॉपर्टीवर नेहमीच माझा हक्क राहील.
उद्यापासून माझा नवरा, माझे सासू सासरे आणि येणारी आमची पुढची तिसरी पिढी लवकरच राहणार आहे.
उद्यापासून माझा नवरा, माझे सासू सासरे
हा, म्हणजे लग्न लग्न- लग्नाची शपथ आहे ती आज द्यावी लागते मला. हा, येणारी तिसरी पिढी यातच मी माझे सौख्य सामावून घेत आहे.
येणारी तिसरी पिढी यातच मी माझे सौख्य सामावून घेत आहे.
ही लग्नासाठी स्पेशल मी शपथ घेतलेली आहे, पण लग्नाला.